सण सौभाग्याचा, पतीवरील प्रेमाचा, तुमच्या सौभाग्याला अक्षय आनंदसह दीर्घायुष्य लाभो. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिकेच्या मनपूर्वक शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 26 ऑगस्ट 2025, वार आहे मंगळवार. या दिवशी आहे हरतालिका तृतीया म्हणजेच हरतालिका व्रत. हरतालिका व्रत आता तुम्ही थंबनेलवर बघितलंच असणार आहे. तर तुम्हाला मी सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी व्हिडिओ माझा पूर्ण बघा. तर तुम्हाला आज आपल्या घरच्या घरी कशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी कशी करायची असते, परत स्तोत्र मंत्र सेवा काय करायची असते, कशी करायची असते पूजा मांडणी, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण बघूया आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता. तर आता तुम्हाला पूजा मांडणी दिसत असणार आहे, तर तुम्हाला सेम अशीच करायची आहे आणि याच्यापेक्षा जरी तुम्ही सुंदर जरी केली तरी चालणार आहे. तर हरतालिका व्रताची बघा तुम्हाला अशी पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, तर बघा तुमच्याकडे चौरंग असेल किंवा पाट असेल तर तुम्ही घेऊ शकता. चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला वस्त्र टाकायचं आहे. तो वस्त्र तुम्ही लाल टाका किंवा जरी पांढरं जरी टाकला तर भगवान शंकराला आपल्याला माहीत आहे की पांढरा रंग जो असतो तो खूप अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही पांढरा रंग घ्या किंवा जरी तुम्ही असं लाल वस्त्र जरी टाकलं तरी चालणार आहे. तर बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नंतर तुम्हाला बघा आपल्याला काय करायचं आहे, तर गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करून घ्यायची, अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक तुम्ही गणपती बाप्पाला बघा पाण्याने करू शकता, दुधाने किंवा पंचामृताने करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर बघा, कारण आता आपल्याला माहिती आहे की आपण कोणतीही पूजा करताना आधी गणपती बाप्पाची आपण पूजा करत असतो, त्याप्रमाणे तुम्हाला त्याच पद्धतीने करायची आहे पूजा. तर आता गणपती बाप्पाला आपण बघा गणपती बाप्पाला अष्टीगंध लावून घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता त्यांना अर्पण करायचे आहेत आणि त्यांना त्यांच्या आवडीचं फुल जास्वंद किंवा गुलाबाचं तुम्ही ठेवू शकता, किंवा जर नसेलच लाल कलरचं फुल तर तुम्ही इतर कोणतंही फुल ठेवलं तरी चालणार आहे. आणि तसंच त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहेत गणपती बाप्पाला आणि त्यांना पाण्याने भरीव चौकोन काढून आपल्याला नेहमीप्रमाणे आपल्याला त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर असं तुम्हाला करायचं आहे. तर बघा तुम्ही तर अशीच तुम्हाला पूजा आपली अशी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. जर तुम्ही कधी केली नसेल ना तर अवश्य करा, मी तर तुम्हाला सांगेल, कारण आपल्याला ही पूजा करावीच लागते बघा. तर आता आपल्याला पूजेला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, हळदी कुंकू, गुलाल आणि रांगोळी. आता मी इथं रांगोळी काढलेली नाही आहे, पण तुम्हाला काढून घ्यायची. आता हा व्हिडिओ फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेला आहे. आता ही सुद्धा पूजा मी आपल्या हरतालिकेच्याच दिवशी करणार आहे, फक्त तुम्हाला आज दाखवण्यासाठी व्हिडिओ मी बनवलेला आहे.
तर आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, परत आपली फळे किंवा आपली विड्याची पाने तुम्हाला लागणार आहेत 12 आणि सुपाऱ्या लागणार आहे, खारका, बदाम, कापसाची वस्त्रे जानवे लागणार आहे, पंचामृत, अक्षदा, परत अष्टीगंध, शेंदूर, बुक्का असं तुम्हाला लागणार आहे. आणि त्याच्यासोबत बघा आपले जे सुट्टे पैसे असतात 1-1 रुपयाचे डॉलर कॉईन ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्हाला बघा फुले कोणती लागणार आहे तर चाफा, केवडा, कनेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा, अशोक, म्हणजे या फुलांपैकी कोणतेही फुलं तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला जी पत्री असते बघा, आता तुम्हाला दिसत असणार आहे, मी साईडला ठेवलेली आहे, तर अशी तुम्हाला पत्री लागणार आहे. तर बघा पत्री कोणती लागणार आहे तर अशोक, आवळी, दुर्वा, कनेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा व बेल, म्हणजे तुम्हाला अशी पत्री लागणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जे शक्य होईल, जेवढे म्हणजे तुम्हाला भेटेल ना तेवढे तुम्ही असं करू शकता. म्हणजे असं नाही की आता सगळेच आता सांगितल्याप्रमाणे करायचं नाही, तुम्हाला जरी 5 किंवा 7 किंवा 11 जरी अशी पत्री भेटली ना प्रत्येकाची तरी चालणार आहे. तर या व्रताची देवता भगवान शिव पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पती दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला व तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर तिने हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा तिने उग्रतप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आरोग्य मागावायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. त्यामुळे आपल्याला अशी ही पूजा करावी लागते याच दिवशी. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते बघा, आपण ज्यावेळेस ही पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला ना एक मंत्र बोलायचा असतो. तो मंत्र कोणता मी तुम्हाला सांगते बघा, उमा महेश्वर देवताभ्यो नमः, तर असा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. परत एकदा सांगते, तुम्हाला वरती स्क्रीनवर दिसत असणार आहे, उमा महेश्वर देवताभ्यो नमः असा मंत्र तुम्ही जप करायचा आहे. आणि जरी नाही जमलं तुम्हाला सारखं बोलायला हा मंत्र, तर फक्त तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी करून तुम्ही सगळी पूजा केली तरी चालणार आहे. अतिशय उत्तम असं केलं तरी, कारण या दिवशी आपण आहे ना भगवान शंकरांबरोबर माता पार्वतीची पूजा करत असतो, म्हणून आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. आता तर स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून व आपल्याला मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करायचे असते, आपल्याला करण्यात येते म्हणजे. आणि बघा कुमारिका व सौभाग्यवती विधवा सर्व स्त्रिया हे व्रत करत असतात. फक्त ज्या विधवा स्त्रिया असतात तर फक्त त्या उपवास करतात आणि पूजा मांडणी करत नाही विधवा स्त्रिया. तर तोच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्रतप केले. आणि बघा तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला आणि पूर्णपणे व्रतस्थ राहून ती भक्तिभावाने शिवाची उपासना केली तिने आणि तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रगट झाले. तर बघा, पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. तोच उद्देश आपण समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांयुक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करत असतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करत असतात आणि पूजा करीत नाही. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे. तर अशी छोटीशी माहिती होती. तर बघा, रुद्रो नर उमा नारी तस्मे तस्मे नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मे तस्मे नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मे तस्मे नमो नमः. म्हणजे रुद्र हे सूर्य आहे, उमा त्याची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. यालाच उमा महेश्वर असे म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वर यांची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवामध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होत असतो आणि 7 जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते या पूजेने. तर या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करायची असते आपल्याला त्यामुळे. आणि बघा, तुम्हाला सांगते आता सेवा काय करायची आपल्याला या दिवशी. तर बघा, आपल्याला 11 वेळा भगवान शंकराचे शिव शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. आणि तसंच बघा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. आणि तसंच तुम्हाला मी आधी सांगितलं उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे या दिवशी. तर बघा, अशा पद्धतीने आपली सगळी ही पूजा झालेली आहे. तुम्ही बघितली असणार, तुम्हाला सुद्धा अशी करायची आहे. आणि बघा, जी ही पत्री ठेवलेली आहे तर ती आपल्याला आता बघा आपल्याला 16 प्रकारची पाने लागणार आहे. आता तुम्हाला मी आधी सांगितलं कोणती कोणती लागणार आहे. तर जरी तुम्हाला जसे भेटेल तसं तुम्ही करू शकता, तुम्हाला जेवढं भेटेल तेवढं. आणि बघा, आता मी तुम्हाला दिसत असणारी विड्यांची पानं ठेवलेली आहे, तर त्याच्यावर बघा हळकुंड, बदाम, खारीक, एक रुपयाचं कॉईन, सुपारी हे सगळं काही मी ठेवत आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता तुम्ही जी शिवपिंड बघितली आहे, आता वाळूची जी आहे, वाळू आहे, तर ती आपल्या नदीमधली वाळू जी असते तर ती आपल्याला आणायची असते आणि आपल्याला त्याची पिंड करायची असते, शिवलिंग करायची असते. तर ती तुम्हाला दिसत आहे शिवपिंड. तर बघा, तुम्ही आहे ना त्यांना आपण आता तुम्हाला मी दाखवलं की आधी तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, परत आपलं कसं कच्चं दूध असतं त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता आणि तुम्ही आपलं जे पंचामृत असतं त्याने सुद्धा अभिषेक करू शकता. म्हणजे तुम्ही आता बघितलं असणार आधी मी कसं केलं आहे, तुम्हाला सेम असंच करायचं आहे. आणि बघा, त्यांना सुद्धा शिवपिंडीला आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, परत तसंच गुलाल अर्पण करायचं आहे.
परत जो बुक्का असतो, काळा बुक्का, तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अशी पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा जी सखी पार्वतीची मूर्ती आहे मी ठेवलेली आहे, ती तो तुम्हाला दिसत असणार आहे. त्यांनासुद्धा मी त्यांची ओटी, छोटीशी जी ओटी असते ती दाखवलेली आहे, म्हणजे त्यांची ओटी भरलेली आहे. म्हणजे बघा तुमच्याकडे जशी पद्धत आहे ओटी भरण्याची तसं तुम्ही करू शकता. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असते. आणि शिवपिंड जी आहे आपली वाळूची शिवपिंड आहे, तर तिलासुद्धा आपल्याला दुधाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तसंच बघा या सगळ्या आपल्याला पूजेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे आपण फळांचा जो आपण आपला उपवास असणार आहे, म्हणजे व्रत आपलं असणार आहे हरतालिकेच्या दिवशी, तर आपल्याला त्या दिवशी आपण जे आपण खाणार आहे, म्हणजे जे आपण स्वतः फलाहार घेणार आहे, तर तुम्ही ते दाखवू शकता नैवेद्य म्हणून. तर तुम्ही फळं पण दाखवू शकता किंवा जर इतर दुसरं काही दाखवलं तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, बघा आता बरेच लोक काय करतात, आता जी शिवपिंड आता बनवून घेतली आपण वाळूची बनवलेली आहे आपण, तर ती आपल्याला विसर्जन करायची असते. विसर्जन आपल्याला उत्तरपूजा असते दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस आपल्याला विसर्जन करायची असते. तर काही लोक कसं करतात, जर जी आपली शिवपिंड असते आपल्या देवघरामधली बघा, तर देवघरामधली शिवपिंड ठेवतात आणि पूजा करतात. तर बघा हे चुकीचं आहे. तर कारण आपल्याला आहे ना जी शिवपिंड आपल्या घरामधली असते ती आपल्याला विसर्जन करता येत नाही, कारण आपल्या ती घरातली पूजेमधली झाली आपल्या. कारण जे आपल्याला या दिवशी आपल्याला हरतालिकेच्या दिवशी आपल्याला वाळूची शिवपिंड बनवून घ्यायला लागते, आपल्याला स्वतःच्या हाताने करावी लागते शिवपिंड, असं असतं ते. तर आता आपली सगळी ही अशी पूजा झालेली आहे. आणि बघा तुम्हाला दिसत असणारी ही पोथी आहे, हरतालिका पूजा विधीची पोथी आहे. तर याच्यामध्ये ना खूप छान असं म्हणजे कथा आहे हरतालिकेची, तर तुम्ही ती वाचू शकता. तुम्हाला असं पुस्तक आणायचं आहे, जर तुमच्याकडे नसेल ना तुम्ही अवश्य आणा, तुम्हाला मी सांगेल. त्याच्यामध्ये आरतीसुद्धा आहे आपल्या गणपती बाप्पाची, हरतालिकेची सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पुस्तक असं आणू शकता, कारण याच्यात खूप छान अशी सुंदर कथा दिलेली आहे आणि आपल्याला ही वाचायचीच असते या दिवशी. आणि या पोथीमध्ये आहे ना बघा आपली पूजा मांडणी कशी करायची असते, आपल्याला पूजेचं साहित्य काय लागणार आहे, संपूर्ण पूजाविधी दिलेली आहे या पोथीमध्ये. अतिशय सुंदर आहे, तुम्ही अवश्य आणा. आणि बघा आपल्याला हरतालिकेच्या दिवशी आपण बघा आता बरेच ठिकाणी बघत असतो की महिला ज्या असतात त्या खिचडी खात असतात, भगर खातात. तर हे या उपासनेमध्ये अतिशय म्हणजे असं चुकीचं आहे, असं चालत नाही. हरतालिका उपवास जेव्हा असेल ना तेव्हा फक्त आपण कंदमुळे खाऊ शकतो, फळं खाऊ शकतो. आता तुम्हाला ते पुढं सांगते मी. तर बघा आता आपली अशी छान अशी पूजा झालेली आहे संपूर्ण. आणि आपल्याला बघा आता सगळ्या पूजेला आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा, आधी गणपती बाप्पाला, नंतर आपल्या शिवपिंडीला आणि तसंच आपली सखी पार्वती त्यांनासुद्धा, आणि तसंच आपली जी विड्यांची पानं आहे ठेवलेली, तर म्हणजे असं संपूर्ण पूजेला आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा आहे. तर आपली अशी साधी सोपी साध्या पद्धतीने आपली पूजा झालेली आहे. आता मी यांना नैवेद्य दाखवून घेते. तर आता मी फळांचा नैवेद्य दाखवत आहे आणि नैवेद्य आपल्याला दाखवून त्यांना पाणी फिरवून घ्यायचं आहे गायत्री मंत्र बोलून.
आता इथं मी केळी घेतलेली आहे, मोसंबी आहे, संत्री आहे, सफरचंद आहे, आवळा आहे. तुम्हाला जे शक्य होईल ती तुम्ही 5 फळं दाखवू शकता किंवा जरी नाही शक्य झाली 5 फळं, कोणतेही जरी तुम्ही एक फळ दाखवा. तुम्हाला समजलं असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला साधी सोपी पूजा आपल्याला घरच्या घरी करायची आहे. आणि काही लोक मंदिरातसुद्धा करतात, तर काही लोक घरीसुद्धा करतात. तर तुमच्या याच्यावे तुम्ही जर कधी केली नसेल पूजा तर तुम्हाला अवश्य करायची आहे आणि जर करत असेल तर अतिशय उत्तम. तर बघा आपल्याला हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला तर माहितीच असणार की आपल्याला संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो आणि बघा आपल्याला तिखटसुद्धा खायचं नसतं आणि शक्यतो खारटसुद्धा आपल्याला टाळायचं असतं, म्हणजे खायचं नसतं. फक्त तुम्हाला काय चालणार आहे उपवासाला, तर बघा आपलं जे हे व्रत आहे हरतालिकेचं, तर त्या दिवशी आपल्याला फक्त फलहार घ्यायचा आहे, आपल्याला फक्त फळं आपण खायची आहे. परत तसं दूध तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता, राजगिरासुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि बघा आपण जो हरतालिकेचा उपवास करत असतो, व्रत करत असतो, तर तो आपल्याला संपूर्ण दिवस करायचा असतो आणि तो आपल्याला उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे बघा ज्यावेळेस आपले गणपती बाप्पांचं आगमन होतं दुसऱ्या दिवशी, तर त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर आपल्याला असं हरतालिकेच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा. बघा सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते पूजा मांडणी करायची, परत उपवास करायची ना का हरतालिकेची पूजेची, आणि प्रत्येकाची अशी वेगवेगळी पद्धत असते. तर बघा तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला सांगते खिचडी खाऊ नका. जर तुमच्याकडे खिचडी खात असेल तर तुम्ही खाऊ शकता ताईंनो, आणि जर तुमच्याकडे पद्धत नसेल असं तुम्ही खाऊ नका, फक्त फलाहार करा असं मी तुम्हाला सांगेल. म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण जी पूजा करतो हरतालिकेची, आपण जी ही पूजा करत असतो तर ती पूजा तुम्हाला मी सांगेल की आपल्याला पूर्ण दिवस आपण ज्या दिवशी पूजा करतो त्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस संपूर्ण दिवस आपल्याला तशीच ठेवायची असते. आणि बघा तुम्ही घाई करू नका त्या दिवशी पूजा उचलायला, बरेच लोक पटकन घाई करतात नाही का. तर मी तुम्हाला सांगेल बघा ताईंनो, आपण ही जी पूजा करतो हरतालिकेची तर ती पूजा बघा दुसऱ्या दिवशी उचलली जाते. ज्या दिवशी बघा गणपती बाप्पांचं आगमन असतं दुसऱ्या दिवशी हरतालिकेच्या दिवशी, तर त्याच दिवशी आपल्याला उत्तरपूजा करायची आहे, म्हणजे आपल्याला ही पूजा उचलायची असते, म्हणजे विसर्जन करायची, उत्तरपूजा आपल्याला करायची. तर उत्तरपूजा कशी करायची, तर बघा अतिशय साधी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तर आता आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलणार आहोत, उत्तरपूजा करणार आहोत, विसर्जन करणार आहोत, तर आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि तसंच बघा आपल्या ज्या मूर्त्या आहेत सखी पार्वती, त्यांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसंच बघा आपली जी शिवपिंड आहे तर तिला सुद्धा तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. आपण जे विडा वगैरे ठेवला आहे तर सगळ्यांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. सगळ्यांना हळदी, सगळ्या पूजेला तुम्हाला हळदी कुंकू त्यांना अर्पण करायचं आहे. तर अशा सगळ्या गोष्टींवर तुम्हाला हळदी कुंकू त्यांना अर्पण करून घ्यायचं आहे त्या दिवशी, ज्या दिवशी उत्तरपूजा करणार आहोत त्या दिवशी. तर आता काही लोक कसं करतात, उत्तरपूजा म्हणलं का हळदी कुंकू आपण अर्पण करतो लगेच उचलतो, तर या पूजेचं वैशिष्ट्य असं नाही आहे. बघा तुम्हाला मी सांगते कसं आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, दही भाताचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेला आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, एवढं लक्षात ठेवा फक्त. आणि नंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना तुम्हाला मागायची आहे. क्षमा प्रार्थना करायच्या वेळेस तुम्हाला बोलायचं आहे की हे देवा महादेवा, हे माते, माझं काही चुकलं असेल न कळतपणे तर ही पूजा जी मांडलेली आहे मी हरतालिकेची, तर ही मी माझ्या साध्या भोळ्या पद्धतीने केलेली आहे, साध्या भोळ्या मनाने मी केलेली आहे पूजा मांडणी. तर माझं याच्यामध्ये काही चुकलं असेल कळत न कळतपणे तर मला क्षमा असावी असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना तुम्हाला मागायची आहे. तर आता हे सगळं झालं, आपल्याला ही पूजा आपल्याला उचलायची आहे. मग आता आपल्याला ही पूजा विसर्जन करायची आहे. मग कशी करायची? तर बघा, आपली जी वाळू आहे, पत्री आहे, फुलं आहे, तर हे सगळं आपल्याला विसर्जन करायचं आहे. म्हणजे पत्री आणि फुलं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या. आणि जी आपली शिवपिंड आहे आपण बनवलेली, तर ती तुम्हाला बघा एखाद्या नदीमध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे किंवा बघा एखाद्या झाडाच्या जरी बाजूला आसपास ठेवली तुम्ही तिथं तरी चालणार आहे. म्हणजे असं करायचं आहे तुम्ही. आणि बघा आपली जी मूर्ती आहे सखी पार्वती, तर त्यांना विसर्जित करायचं तुम्ही. म्हणजे कसं करायचं विसर्जन, तर आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीला कसं आपण विसर्जन करत असतो नाही का, तर त्याच पद्धतीने तुम्हाला विसर्जन करायचे आहे. ते मूर्त्या ठेवायच्या नाही घरामध्ये, तुम्ही सगळं काही तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आणि ज्या काही खायच्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या प्रसाद म्हणून तुम्ही सगळ्या घरातल्यांनी खायचे आहेत. तर असं तुम्हाला करायचं आहे. आणि ते सगळं तुम्हाला, तर ही अशी सगळी पूजा तुम्हाला उत्तर पूजा जी आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे, त्याच दिवशी तुम्ही उचलायची नाही पूजा, एवढं लक्षात ठेवा फक्त. तर आता तुम्हाला समजलं असं नाही तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला अशी पूजा करायची आहे. तर तुम्ही अवश्य करा, सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि बघा, तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला रिप्लाय देईल नक्की. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालेल, फक्त इतरांना तुम्ही ओरली सांगत जा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराज चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.